रसिक प्रेक्षकांना सप्रेम नमस्कार. गोड गुलाबी थंडीच्या झोक्यात खास आपल्याच मनोरंजनाकरिता सादर आहे, खास समाज मंदिराच्या मदतीकरिता, खास समाज मंदिराच्या मदतीकरिता जय हनुमान नाट्य मंडळ कढोली यांच्या सौजन्याने चंद्रभागा शिवम थिएटर्स नागभीड वरसा प्रस्तुत लेखक, दिग्दर्शक, गायक, गीतकार, संगीतकार युवराज गोंगले यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेलं तीन अंकी मराठी नाटक संगीत बाजारी विकलेली नार. संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको. दिनांक 16 जानेवारी 2025, दिनांक 16 जानेवारी 2025 रोज गुरुवारला रात्रो ठीक 10 वाजता, स्थळ साईनाथ विद्यालय कढोली यांच्या भव्य पटांगणावर बंद शामियानात. धडीच्या नावाच्या कृपरेतीखाली मध्य प्रदेशातील शिवपुरी भागात बायकांचा बाजार भरवून भाड्याने बायको विकत घेणाऱ्या सत्य घटनेवर आधारित संगीत बाजारी विकलेली नार. संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको. याच नाटकातील तिकीट दर: दोन रांगा रिझर्व्ह खुर्ची 150 रुपये, दरी 100 रुपये, स्त्रियास व लहान मुलास फक्त 70 रुपये. निर्माती ममता गोंगले, सूत्रधार संदीप सुखारे, मार्गदर्शक प्रशांत खडसे, मॅनेजर मोरेश्वर बोरकर, ग्राफिक्स आर्ट अनिल रंगारी. याच नाटकातील ओजस्वी कलावंत ममता गोंगले, मास्टर युवराज गोंगले, मास्टर प्रणय देवगडे, मास्टर दिलीप लेनगुरे, मास्टर चारुदत्त झाडे, मास्टर DN राजा, मास्टर दिलखुश कुंघाटकर, मास्टर विजय वाटलकर, मिस ऋतू, मिस मेघना, मिस पल्लवी, मास्टर मंगेश जांभुडे आणि प्रशांत खडसे, मास्टर संदीप, मास्टर निखिल, मास्टर सँडो यांच्या सुमधुर संगीताने नटलेलं. तर बघण्यास विसरू नका संगीत बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको.